श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव देखील सत्य घटनेवर आधारित आहे, फक्त हा कोणाचा आहे हे मला माहिती नाही. तर हा अनुभव एका साहेबांचा आहे आणि तो मी तुम्हाला सांगते की गाडी अक्कलकोटच्या स्टँडवर आली आणि गाडी गाडी अक्कलकोटच्या स्टँडवाल्यावर आल्याच्या नंतर साहेब गाडीच्या खालून उतरले आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांची बायको देखील उतरली. आणि गाडीतून खाली उतरल्याबरोबर साहेब रागा रागात त्यांच्या बायकोला म्हटले की आले एकदा तर तुझं अक्कलकोट आणि बघ घे तुझ्या स्वामींचं दर्शन, असं म्हणून ते बडबड करू लागले. बघितलंच गर्दी किती आहे, राहायचं कुठं, हे सामान घेणार कोण? साहेबांचा पहारा चढला. तर बाई म्हटले की आता आलंय ना एकदाचं तर सगळं होईल व्यवस्थित, कशाला काळजी करता आणि बडबड करणं थांबवा. त्या पण जरा थोडंसं रागातच बोलल्या. असं बोलल्याच्या नंतर मग साहेब जरा वेळ इकडे तिकडे पाहत होते कुणी भेटतंय की काय. तेवढ्यात एक वयस्कर व्यक्ती तिथं आला. त्याच्या डोक्याला एक फाटकं बांधलेलं रुपा उपरणं होतं आणि तो म्हटला की साहेब कुठं जायचं आहे, सामान घेऊ का? आणि त्यांनी सामान उचलण्याचा प्रयत्न केला. सामान उचलण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर बाईसाहेब त्याच्यावर ओरडल्या, अरे अजून आमचा राहण्याचा ठिकाणा नाही, आम्ही जाणार कुठे हे आम्हाला माहिती नाही आणि तुझी लगेच गडबड सुरू झाली आहे, तुलाच घ्यायला सांगू सामान, पण अगोदर आमची व्यवस्थित सोय तरी होऊ दे, असं त्याला त्या बडबड करू लागल्या. साहेबांनी त्याला वरपासून खालीपर्यंत पाहिलं आणि त्याचं निरीक्षण केले, त्याचा कपड्याचा अवतार, फाटलेले कपडे, त्याचा सगळा अवतार पाहिल्याच्या नंतर ते म्हटले तुझा काही विचार आहे का आमचं काही सामान वगैरे चोरायचं आणि म्हणून एवढी गडबड करतोस का? साहेब पण त्याला बडबड करू लागले. बडबड केल्याच्या नंतर मग तो म्हटला, साहेब मला काय करायचंय तुमचं सामान चोरून नेऊन, मी फक्त तुमची मदत करायला आला आहे. आणि मग म्हटलं तुमची राहायची सोय नसली तर मी तुमची राहण्याची सोय करतो. तर साहेब म्हणले तू काय आमची सोय करणार आहेस राहण्याची? तर बाईसाहेब म्हणल्या बघू आपण कशी सोय आहे. आणि मग त्या तसं म्हटल्याच्या नंतर मग त्या म्हटल्या की घे सामान, सामान घे म्हटल्याच्या नंतर मग त्यांनी सामान डोक्यावरती घेतलं, तो पुढं आणि बाईसाहेब आणि साहेब त्याच्या मागं चालू लागले. चालत ला चालत गेल्याच्या नंतर मग त्यांनी एका छानशा जागेवरती साहेबांना आणि बाईसाहेबांना घेऊन गेला. घेऊन गेल्याच्या नंतर मग आतमध्ये त्यांनी सामान वगैरे ठेवले. साहेब लंगडत होते. लंगडत असल्याच्या नंतर त्यांनी विचारले की साहेब तुमच्या पायाला काय झालं आहे, तुमचा पाय कशामुळे दुखत आहे? तसं म्हटल्याच्या नंतर मग बाईसाहेब म्हटले की दोन वर्षापूर्वी त्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्यांच्या अक्षरशः पायाचा चुराडा झाला होता, पण स्वामीं स्वामींवर माझी श्रद्धा आहे आणि स्वामींमुळेच ते वाचले. स्वामींचं नाव घेतल्याबरोबर साहेबांना राग आला. साहेब म्हटले हा तुझा स्वामीच आला होता मला वाचवायला, डॉक्टरांनी काहीच प्रयत्न केले नाही पण स्वामींनीच मला वाचवलं. असं म्हटल्याच्या नंतर मग बाईसाहेब गप्प बसल्या. तर साहेब बोलले मी आता आराम करतो, तू तुझं आवर आणि स्वामींचं दर्शन घेऊन ये. आणि साहेब आराम करू लागले. बाईसाहेबांनी त्यांचं आवरलं आणि त्या स्वामींच्या मठामध्ये दर्शन घेण्यासाठी गेल्या.
इकडंच ना साहेबांनी विचारलं, तुझं नाव काय आहे रे? तर तो म्हटला, माझं नाव नरसू. नरसू म्हटल्याच्या नंतर मग नरसू साहेबांच्या पायाच्या जवळ बसला आणि म्हटला, साहेब मी तुमच्या पायाची मालिश करून देऊ का? तुम्हाला जरा बरं वाटेल, तुमचा प्रवासाचा ताण देखील कमी होईल. असं म्हटल्याच्या नंतर मग साहेब हो आणि ठीक आहे म्हटले. साहेब जरा वेळ कॉटवरती लोळले आणि नरसूनी साहेबांच्या पायाची मालिश करण्यास सुरुवात केली. मालिश केल्याच्या नंतर साहेबांना ती मालिश करताना कधी तंद्री लागली हे देखील कळलं नाही. ज्यावेळेस साहेबांना जाग आली त्यावेळेस त्यांच्या पायाला रुमाल बांधलेला होता आणि त्याच्यावर कसला तरी पाला पाचोळा बांधलेला होता. साहेब म्हणले, नरसू मला पाणी देतोस का रे? तर नरसू म्हटला, हो ठीक आहे. मग नरसूनी साहेबांना उठून बसवलं, पाणी पाजलं आणि थोडा वेळ झाल्याच्या नंतर म्हणले, नरसू मला चहा पण हवा आहे. नरसूनी साहेबांसाठी चहा देखील आणला आणि म्हटले, तुझं मालिश केल्यापासून मला जरा ताण पण कमी झाला आहे आणि माझं पायाचं पण दुखणं कमी झालं आहे. तुझ्या हातामध्ये जादूच आहे रे. तुझ्यासारख्या माणसांमध्येच देव आहे आणि लोक उगाचच मठात केंद्रात वगैरे जातात आणि इकडे तिकडे देव शोधतात. खरा देव तुझ्यासारख्या माणसाचा आहे. तो दुसऱ्यांची सेवा करतो, ओळख नसताना मदत देखील करतो. हे केवळ तु तुझ्यासारख्या लोकांमध्येच देव आहे. तर नरसू फक्त हसला, काहीच बोलला नाही. आणि मग नरसू म्हटला, साहेब आता मी जातो, कारण आता मला माझी दुसरं कुणीतरी वाट बघत असेल, मला जायला हवं. तर साहेब म्हणले, बस ना रे थोडा वेळ, माझ्याशी गप्पा मार. तर मग नरसू म्हटला, नाही साहेब, आता माझी जाण्याची वेळ आली आहे, मी जातो. आणि नरसू गेल्याच्या नंतर अवघे पाचच मिनिटात बाईसाहेब आले. बाईसाहेब आल्याच्या नंतर बाईसाहेब मोठ्याने म्हटले, अहो नरसू कुठं आहे, नरसू कुठं आहे? आणि ते रडू लागल्या. ते रडू लागल्याच्या नंतर साहेबांना खूप आश्चर्य वाटलं आणि ते देखील घाबरले. ते म्हटले, अगं रडतेस का? तुझं काही चोरीला गेलं का? नरसूने काही चोरून नेलं आहे का? असं त्यांनी अनेक प्रश्न बाईसाहेबांना विचारले, पण बाईसाहेब रडत होत्या. पण साहेब बाईसाहेबांकडे उठून उभे राहिले. पण नेहमी ज्यावेळेस साहेब उठून उभे राहत होते त्यावेळेस त्यांच्या पायामध्ये खूप जोराची कळ येत होती. पण आज ज्यावेळेस साहेब उठून उभे राहिले त्यावेळेस त्यांच्या पायामध्ये कळ देखील आली नाही. आले नसल्यामुळे पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि ते तिच्याकडे गेले आणि विचारले, अगं तू रडतेस का? तुझं काही सामान नरसूने चोरून नेलं आहे का? तू रडतेस का, मला सांग. तर त्या म्हटल्या, माझं सामान नरसूने काही नेलेलं नाही, पण माझं खूप मोठं चुकलं आहे. आणि त्या म्हटल्या, मी ज्यावेळेस मंदिरामध्ये पाया पडत होते आणि स्वामींचं दर्शन घेतलं मी, पण स्वामींचं दर्शन घेऊन मी स्वामींच्या मूर्तीकडे ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस मला स्वामींच्या मूर्तीमध्ये नरसू दिसला. आणि मला ते दिसल्याच्या नंतर मग मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे की मी नरसूला विनाकारण बडबड केली आहे, नरसू म्हणजेच स्वामी आहे, असं तिने आपल्या नवऱ्याला सांगितलं. हे ऐकल्याच्या नंतर साहेबांना देखील धक्का बसला, कारण दोन वर्षापासून आपला पाय इतका दुखत होता, आपल्याला इतकी तकलीफ होत होती आणि साधी नरसूने मालिश केल्याबरोबर आपल्याला व्यवस्थित वाटलं, माझा पाय आज दुखत देखील नाही. आणि मी नरसूला स्टँडवर शिव्या देखील दिल्या, घरापर्यंत येऊसर बर बडबडलो, नरसूला चोर देखील बोललो, तरी नरसूने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझी सेवा केली. साहेबांच्या डोळ्यातून देखील अश्रू वाहू लागले. दोघांनी मनातून स्वामींची माफी मागितली.
अशक्य ही शक्य करता स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.